उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आले, ऍक्शन मोडवर आहेत का टार्गेटवर आहेत, हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. उद्धव ठाकरे ताकदीनं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतात, मांडतात, सांगतात. संजय राऊत सुद्धा खंबीरपणे बोलतात. म्हणून ठाकरे काँग्रेसच्या नादी लागलेत म्हणून शिवसेनेचा सत्यानाश झाला. उद्धव ठाकरेंकडे कुणीच राहत नाही, सगळे राहिलेले सुद्धा उद्धव ठाकरेंचे सहकारी काही दिवसात निघून जातील. असं एवढ्या टोकाचं का बोलतायत भाजपवाले? टार्गेट करणारी मंडळी ही अंधभक्त आणि त्या चौकटीमध्ये मोडणारी आहे. भक्ता कुठल्याही वळचणीला जाऊ द्या, भक्तांना स्वाभिमान राहिलेला नाही. अंधभक्त ही अशी एक जमात आहे. या सगळ्यांचं एकमेव टार्गेट आहे उद्धव ठाकरे. बरोबर त्यांच्याविषयी बोलणार, टीका करणार, उद्धव ठाकरेंना अस्वस्थ करून टाकणार. पण उद्धव ठाकरेच टार्गेट का? का उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आहेच? उद्धव ठाकरेंना ऍक्शन मोडवर राहावं लागतं आणि उद्धव ठाकरेंनाच टार्गेट पण केलं जातं. उद्धव ठाकरे टार्गेटवर आहेत, उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवर पण आहेत. असं काय केलं उद्धव ठाकरेंनी जे विरोधक उद्धव ठाकरेंचे आणि राज्यातले आणि केंद्रातले सत्ताधारी त्यांना एकदम निशाण्यावर पकडण्याचं काम करतात? उद्धव ठाकरेंचं बऱ्यापैकी काम संजय राऊत ताकदीनं बॅटिंग करण्याचं करतात, पण उद्धव ठाकरेंची अशी कुठली भूमिका झोंबली ज्याच्यामुळे निशाण्यावर सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या फक्त maharashtra त उद्धव ठाकरे? कारण उद्धव ठाकरेंवर बोलल्याशिवाय इतर विरोधी पक्ष शांत बसणार नाही. ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षांचा सुपडा साफ केला, नारमो हरम केलं, विधानसभेला दारुण पराभव केला महाविकास आघाडीचा, परंतु ज्या केंद्राच्या भूमिका आहेत, ज्या सत्ताधाऱ्यांच्या भूमिका आहेत, त्याबरोबर भूमिकांच्या विरोधात उद्धव ठाकरे असल्यामुळं कदाचित त्यांना टार्गेटवर धरलं जात आहे. उद्धव ठाकरेंचं खरंच चुकलंय का? उद्धव ठाकरेंनी चुकीच्या भूमिका घेतली का? उद्धव ठाकरेंनी खरंच जमिनी ही सगळी सत्ताधारी मंडळी बळकवणार आहेत, लुटणार आहेत, लुबाडणार आहेत, म्हणूनच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली का? का सत्ताधारी भाजपवाले जे म्हणतात की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे काँग्रेसमय झालेलं आहे, काँग्रेसच्या नादी लागल्यामुळे उद्धव ठाकरेंचा सुपडा साफ झालेला आहे, उद्धव ठाकरे काँग्रेसच्या नादी लागलेत म्हणून शिवसेनेचा सत्यानाश झाला, उद्धव ठाकरेंकडे कुणीच राहत नाही, सगळे राहिलेले सुद्धा उद्धव ठाकरेंचे सहकारी काही दिवसात निघून जातील, असं एवढ्या टोकाचं का बोलतायत भाजपवाले? हिंमत कशी काय होते? आणि उद्धव ठाकरेंनी तरी महाविकास आघाडीला प्रमाण मानून जी महाराष्ट्राच्या हिताची आहे ती भूमिका घेतली. जे ajit pawar सेक्युलर म्हणून ओळखले जायचे, पुरोगामी आणि यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगायचे, ते ajit pawar अचानक सत्ताधाऱ्यांनी आणलेल्या बिलासोबत आपली आयडिओलॉजी बाजूला ठेवून कसं काय त्यांच्यासोबत गेले, हा प्रश्न कुणालाही पडत नाही आणि कुणीही विचारत नाही. संतोष शिंदेला मात्र प्रश्न पडलाय की उद्धव ठाकरे असतील किंवा त्यांचे सगळे शिवसैनिक असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, पक्षाची भूमिका सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ठामपणे मांडत असताना उद्धव ठाकरेंनाच का टार्गेट केलं जातं? म्हणून उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आहेत असं तुम्हाला वाटतं का? आणि या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात थांबायचं नाही. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, Santosh Shinde Official फॉलो केल्याशिवाय, सबस्क्राईब केल्याशिवाय सोडायचं नाही. मोदी सरकारने, नरेंद्र मोदी साहेबांनी, खरं तर हे सरकार एनडीए आहे, मोदी कोण म्हणत असेल तर ते सभागृहातले मोठे नेते मोदी प्रेमासाठी मोदी सरकार म्हणतात. मोदी साहेब स्वतः एनडीएचं सरकारच म्हणतात, कारण चारशे पारच्या गप्पा होत्या, पूर्ण झालेल्या नाही, दोनशे चाळीस वर शटअप झालं, इतरांची मदत घेतली, ते एनडीए सरकार आहे. या सरकारने वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयक केंद्राने आणलं, लोकसभेसमोर ठेवलं, मंजुरी मिळाली, राज्यसमोर ठेवलं, मंजुरी मिळाली. दोन्ही ठिकाणी विरोधक विरोधात गेले, शरद पवार गैरहजर राहिले, त्यांचे काही प्रतिनिधी खासदार उपस्थित होते, त्यामुळे शरद पवारांचा आणि त्यांच्या पक्षाचा या वक्फ बोर्डाच्या दुरुस्ती विधेयक जे बिल आहे त्याला विरोधच आहे. उद्धव ठाकरेंच्या वतीनं संजय राऊतांनी ठाम भूमिका मांडली, परंतु त्यांच्या त्या भूमिकेवर, अरविंद सावंतांच्या भूमिकेवर लोकसभेमध्ये अरविंद सावंतांच्या, राज्यसभेवर मध्ये संजय राऊतांच्या भूमिकेवर प्रफुल्ल पटेलापासून श्रीकांत शिंदेपर्यंत सगळ्यांनी आक्षेप घेतला. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणले, आता काँग्रेस सेना झाली वगैरे वगैरे, त्यांना काहीही बोलतात. संजय राऊत सुद्धा त्यांच्या शिवराळ भाषेमध्ये सगळ्यांना ताकदीनं उत्तर देतात. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ही सगळी जी मंडळी आहे सत्ताधारी, या सगळ्यांचं एकमेव टार्गेट आहे उद्धव ठाकरे. बरोबर त्यांच्याविषयी बोलणार, टीका करणार, उद्धव ठाकरेंना अस्वस्थ करून टाकणार, त्यांच्या वतीनं डिफेन्स करणारे दोन चारच लोक आहेत, पण ते ताकदीनं करताना एक संजय राऊत सगळ्यांना पुरून उरतात हे विसरायची गरज नाही. पण उद्धव ठाकरेच टार्गेट का का उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आहेत? दोन कारण आहेत. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की वक्फ बोर्डाच्या ज्या काही दुरुस्ती विधेयक आणलंय त्याच्यामध्ये दुरुस्ती करून केंद्र सरकारचा मोदींचा असा डाव आहे, सगळ्या जमिनी हडप करायच्या आणि अदानी अंबानीच्या घशात घालायच्या. जशा दोन हजार चौदा नंतर मोदी साहेबांनी गेल्या दहा बारा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या केंद्रीय आणि सरकारी संस्था आहेत जे केंद्राच्या अंतर्गत आहेत त्या सगळ्या विकून टाकल्या आणि त्या जागा त्या सगळ्या अदानी अंबानीच्या घशात घातल्या, खाजगीकरण करून टाकलं, वाट लावली, असं तुमच्या माझ्यासहित उद्धव ठाकरेंचं सुद्धा म्हणणं आहे. त्या उद्धव ठाकरेंनी आता वक्फ बोर्डाच्या सुद्धा जमिनी जातील आणि दुरुस्ती वगैरे काही नाही, स्वतःची लोक त्याच्यात घुसवायची आणि आर्थिक, कारण सगळ्या क्रीमच्या जागा असणार, जमिनीला मातीला सुद्धा सोन्यापेक्षा भयानक भाव असणार, म्हणून हे सगळं केलं असं उद्धव ठाकरे आणि सगळ्या इंडिया आघाडीचं, महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. म्हणून उद्धव ठाकरेंनी या बिलाच्या विरोधात मतदान केलं. उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आले, ऍक्शन मोडवर आहेत का टार्गेटवर आहेत हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. उद्धव ठाकरे ताकदीनं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतात, मांडतात, सांगतात. संजय राऊत सुद्धा खंबीरपणे बोलतात. म्हणून कदाचित उद्धव ठाकरेंना ऍक्शन मोडवर राहावं लागतं आणि उद्धव ठाकरेंनाच टार्गेट पण केलं जातं. टार्गेट करणारी मंडळी ही अंधभक्त आणि त्या चौकटीमध्ये मोडणारी आहे. भक्ता कुठल्याही वळचणीला जाऊ द्या, भक्तांना स्वाभिमान राहिलेला नाही. अंधभक्त ही अशी एक जमात आहे, अज्ञानातून विज्ञानाकडे निघालेली आहे. विज्ञान त्यांना मान्य नाही म्हणून ते अध्यात्माच्या गप्पा मारतात. परंतु चूक जरी सरकारने केली तरी त्यांच्या पाठीशी असतात आणि चांगलं करण्याचा प्रयत्न केला तरीही ते त्यांच्या हाताने होत नाही. अंधभक्तांना फक्त वापरून घेतलं जातं. उद्धव ठाकरे मात्र किंवा त्यांची सगळी लोक ताकदीनं यांना विरोध करतात, म्हणून उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवर आहेत, दुसरं काहीही नाही.
उद्धव ठाकरेंनी कालही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आणि नेहमी सांगतात, प्रादेशिक पक्ष, प्रादेशिक नेता आणि मराठी माणूस या सगळ्यांना संपवण्यासाठी हे सगळे काम करतात. टोळधाड विरोधकातले सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार, चांगले कार्यकर्ते यांच्या मागे भोंगे लावायचे, यांना टार्गेट करायचा किंवा मग यांना पक्षात ओढून घ्यायचं सत्ताधाऱ्यांच्या, हाच यांचा एक कार्यक्रम, एककलमी कार्यक्रम सुरू आहे. म्हणून उद्धव ठाकरे खरपूस समाचार घेतात, म्हणून ते ऍक्शन मोडवर आहेत आणि सत्ताधाऱ्यांच्या टार्गेटवर आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. परंतु फक्त दुर्दैवी एवढंच वाटतं की जे सत्ताधारी खुनसाड आणि अत्यंत दबा धरून खुनशी वृत्तीनं विरोधी पक्षाला संपवण्याचं किंवा डिस्टर्ब करण्याचं काम सध्या करत आहेत, तरी सुद्धा उद्धव ठाकरे सगळे गेलेत, सगळे जात आहेत, सगळे चाललेत त्यांच्यापासून, तरी ते खंबीरपणे उभे आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवर आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही. हा माझा निष्कर्ष आहे असं मला वाटतं. तुम्हाला नक्कीच ही भूमिका आवडली असेल, शेअर करा. मी काय उद्धव ठाकरेंचा समर्थक नाही, कुणाचाही समर्थक नाही, पण maharashtra त जे जे खरं आहे त्याच्यावर बोललं पाहिजे एवढंच माझं मत आहे. जय शिवराय. फक्त हे तुम्ही सगळ्या खऱ्या maharashtra तल्या जनतेपर्यंत पोहोचवावं एवढीच अपेक्षा आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.